मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाज रस्त्यावर आल्याशिवाय महाविकास आघाडी सरकार हे डोळे उघडणार नाही. लोकशाही पद्धतीने मराठा समाज आपला लढा उभारणार, यासाठी सर्वांनी एकत्र यावे अशी हाक मराठा आरक्षणाची मागणी महाराष्ट्रात सर्वात आधी करणारे मराठा महासंघाचे संस्थापक आमदार स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले, परंतु महाविकास आघाडी शासनाला आरक्षण टिकवता आले नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे याची पुनर्याचिका राज्य सरकारने अजून दाखल केली नाही. मराठा समाजाने ओबीसी आरक्षणातून आरक्षण द्यावे अशी मागणी केली नाही, परंतु सत्तारूढ पक्ष मराठा आणि ओबीसी समाजात भांडण लावण्याचे काम करीत आहे. सत्ता तुमची, निर्णय घेणारे तुम्ही, तेव्हा प्रश्न निर्माण होतो, असा प्रश्न नरेंद्र पाटील यांनी केला आहे. रविवारी अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर नरेंद्र पाटील भारतीय जनता पक्षाच्या वतीने मराठा समाजातील आंदोलनातील सामाजिक कार्यकर्त्यांची भेटीगाठी करण्यासाठी अकोला येथे आले. रविवारी त्यांनी बाबूभाऊ देशमुख, प्रदीप खाडे, डॉक्टर अमोल रावडकर, सुनील जानोरकर, संजय लुंगे, संजय राऊत, डॉक्टर शंकर वाकोडे, डॉक्टर संजय सरोदे अवघाते, अरविंद कपले, विजय बोरकर, मंगेश पाथरीकर, सुरेश गाडे व अनेक मराठा समाजातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा विनिमय केले. ग्रामीण भागातील मराठा समाजाच्या अनेक नेत्यांनी व विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपले मते त्यांच्याकडे मांडली व शंका आणि प्रश्न उपस्थित करून आरक्षणाच्या आंदोलनाचे दिशानिर्देश संदर्भात मत जाणून घेतले. भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रकांत पाटील, माजी मुख्यमंत्री व विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार भाजपातील मराठा नेते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार व भाजपाची भूमिका या संदर्भात मराठा समाजात जनजागृती करीत आहे. जिल्हा भाजपा अध्यक्ष आमदार रणधीर सावरकर, तेजराव थोरात, आमदार प्रकाश भारसाकळे यांच्यासोबत सुद्धा त्यांनी चर्चा विनिमय केले. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी भाजपाची भूमिका स्पष्ट केली. यावेळी आमदार गोवर्धन शर्मा, आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, महानगराध्यक्ष विजय अग्रवाल, तेजराव थोरात, गिरीश जोशी, अकोला जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख, माधव मानकर, अक्षय गंगाखेडकर, संजय गोंडा, संजय गोडफोडे, डॉक्टर शंकर वाकोडे, मकरंद पाटोळे, काशीनाथ पटेकर, किरण अवताडे, डॉक्टर अमित कावरे, मोहन पारधे, अक्षय जोशी, शिवा हिंगणे, अभिमन्यू नळकांडे, सारंग देव आदी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, Murtijapur.